टॉयलेटला जाणं त्याची पहिली गरज आहे. तर तिथून जी यंत्रणा बिघडलेली, तर रात्री झोपेपर्यंत त्याची यंत्रणा बिघडलेली. पाण्याचा प्रॉब्लेम असेल, विजेचा असेल, घरकुल सारखा एक महत्त्वाचा विषय अजूनही तिथं प्रलंबित आहे गेल्या वीस वर्षांपासून. हे जे झोपडपट्टीतल्या लोकांना जे सहन करावं लागतं, हे फक्त त्या लोकांची वेदना जाणणार आणि तसं त्यां ज्याचं घर आहे तेच जाणू शकतो. बंगल्यातला माणूस या गोष्टी नाही जाणू शकत. त्याच्यामुळे घरकुलासाठी मी सगळ्यात पहिला प्रयत्न माझा तो पाच वर्षात घरकुल तिथं कसं आणता येईल, त्या लोकांच्या डोक्यावर पक्क छत कसं देता येईल, यासाठी माझा प्रयत्न राहील. आणि मी त्या समाजातून आलो आहे की जो समाज सगळ्यात जास्त अन्याय अत्याचारग्रस्त होता आणि तो बाबासाहेबांच्या त्या समाजातून मी आलेलो आहे. तर घरकुलाचा प्रश्न जर मार्गी लावायचा असेल तर राज म्हणजे राज्याच्या सत्तेमध्ये किंवा केंद्रात ज्यांची सत्ता आहे त्याच पक्षात राहून हे काम होणार आहे, याला तर कोणी नाकारू शकत नाही. त्याच्यामुळं जातीवादात चटके कसे असतात हे आम्ही सहन केलेले आहे किंवा आमच्या समाजानं ते भोगलेलं आहे. त्याच्यामुळं आम्ही जातीवाद या गोष्टीला कुठेही मानत नाही.